सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा सर्व कार्येषु सर्वदा. सर्व कार्य निर्विघ्नपणे पार पडणाऱ्या अशा निर आपल्या विघ्नहर्ता गणरायांची आरती झालेली आहे आणि यानंतर आपण बाप्पाच्या जयघोषाने आजच्या आपल्या खेळ पैठणीच्या कार्यक्रमाला सुरुवात करतोय. बघूया तुमच्यामध्ये किती एनर्जी आहे. माझ्यासोबत सर्वांनी बाप्पाचा जयघोष करायचा. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. वा, क्या बात है. एनर्जी मस्त साठवून ठेवलात आरती होईपर्यंत. खूप छान. जिथे गरज तिथे मिरज असं आपल्या मिरजेचं ब्रीद वाक्य आहे आणि हे अगदी बरोबर आहे. का माहितीये का? तर खरंच आज इथे गरज होती खेळ पैठणीच्या कार्यक्रमाच्या आयोजनाची आणि शिवतीर्थ गणेशोत्सव मंडळाने हे गरज आज पूर्ण केलेली आहे. महिलांसाठी गल्ली ते दिल्लीपर्यंत सर्व महाराष्ट्रातील माता भगिनींचा सर्वात आवडता कार्यक्रम म्हणजेच होम मिनिस्टर के पैठणीचा. आणि त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत. मस्त छान दिसतंय. हो, काय रहस्य आहे इतक्या छान सौंदर्य पाठीमागचं? असू शकतंय. नवीन लग्न झाले का?
नाही, मुलगा आहे.
अरे वा, प्रगती आधीच सांगितली आणि विचारायच्या आधी. तुमचं नाव काय? पेटवून आला. या पेटवा पेटवी करतात, लक्ष ठेवा यांच्याकडे.
जरा कुठे आहे तुमचे संजय राव? गेले का? तुम्ही हसल्यावर घाबरून गेले वाटतं ते. तुम्ही घेताय उखाणा? काय नवऱ्याला शिव्या घालताय विचार काय करताय? अहो ते घरी असू देत की, आम्ही कुठं विचारलं ते कुठे असतात? मी काय विचारलं? इकडे या तुम्ही. तुम्ही काय करायचंय, नवऱ्याबद्दलच्या एक पाच चांगल्या सवयी किंवा वाईट सवयी नॉन स्टॉप सांगायच्या आहेत आम्हाला पटपट. फिरायला जाताना करतात, जाऊन आल्यावर एकदा करतात आणि नाश्ता एकदा करतात, म्हणजे तीन वेळा तरी नाश्ता होतो त्यांचा. ऑल ओव्हर सवयी आहे त्या नाश्तामध्येच इन्व्हॉल्व आहे. खूप छान सवयी आहे. जेवतात की नाही मग? काय फक्त नाश्ताच करतात फिरून फिरून येऊन? थोडंच जेवतात. कंटाळा असाल ना म्हणून उभं केलं मी तुम्हाला.
फुलला राणी जणू दागिना, ओठावरती थेंब मधाचा.
सगळ्यांनी चेहराच करायचा. ओ गॉड, side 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 side.
ओ फुलला राणी जणू दागिना, ओठावरती आभाळ दाटले या गे, उरात वादळ पेटले या गे.
क्या बात है. वा वा, क्या बात है. ग्लास किती मस्त बसला बघा यांच्या डोक्यात. पकडायचं नाही आहे ग्लासला, अजिबात नाही धरायचं. वा मस्त, यांचा ग्लास मस्त येतो त्यांच्यासोबत. क्या बात है. वा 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 वा, मस्त मस्त. नाही नाही नाही, पाठीमागे जायचंय, पाठीमागे जायचंय. ग्लास पडलाय.
चला, डावा हात काय करायचा आहे आता? फक्त एक राऊंड होईल म्युझिकनुसार आणि मी स्टार्ट म्हटले की काय करायचं आहे, हा तुमचा फुगा वरतीच राहणार आहे, ठीक आहे? अजिबात खाली घ्यायचा नाही आहे कोणीही आणि तुमच्या डाव्या हाताने दुसरीचा फुगा फोडायचा आहे, ठीक आहे? डाव्या हाताने दुसऱ्यांचा फुगा फोडायचा आहे, स्वतःचा तुमच्या पद्धतीने तुम्ही वाचवायचा आहे, ठीक आहे? हा, ज्यांचे फुगे फुटतील त्यांनी बाजूला व्हायचं, त्यांनी दुसऱ्यांचा फुगा फोडायचा नाही, ठीक आहे? फुगा फुटला की त्यांनी बाजूला व्हायचं, स्वतःचा स्वतः फोडायचा नाही, दुसऱ्यांचा फोडायचा ते पण फक्त डाव्या हाताने, दोन्ही हाताचा वापर करायचा नाही, ठीक आहे? चला, मी स्टार्ट म्हटल्याशिवाय कोणी फोडायचं नाहीये. तोपर्यंत राऊंड होईल, मस्त डान्स होईल, डावा हात वरती करायचा आणि मस्त नाचायचं. मी स्टार्ट म्हटलं की मग एकमेकींचा फुगा फोडायचा, बसलेल्यांच्या अंगावरती जायचं. <laughs> चला, one two three music please. मस्त नाचत राऊंड कंप्लीट करायचं आहे. मी स्टार्ट म्हटल्याशिवाय कोणी फोडायचं नाहीये. ए बाई, बस जा की तिकडे तुम्ही. बसलेल्यांनी टाळ्या वाजवायच्या, जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे.
मला लाज केला शृंगार आज घातला या साज, दिसते मी भारी जणू अप्सरा मी खास. नखरवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते तुझी मोरनीशी चाल. गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
क्या बात है!
गुलाबी साडी आणि लाली लाल लाल, दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
आहा आहा, हाय हाय, क्या बात है! एक नंबर, वा वा, मस्त मस्त, क्या बात है! अंगात आले यांच्या, अंगात आले.
कॉंग्रॅच्युलेशन. तो क्षण आलेला आहे. आजच्या खेळातील साड्यांची महाराणी, पैठणीची मानकरी आहे नीता कदम. जोरदार टाळ्या होऊन जाऊ देत.
शाळेला उशीर होतो. आज कामवाली बाई पण नाही आली.
पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा, पदरावरती सरदारीचा मोर नाचरा हवा.
टाळ्या होऊ द्या जोरदार.
कोण आलंय बघ.